महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची पांढरकवडा येथे प्रचार सभा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नगर परिषद निवडणुकीनिमित्त शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारात पांढरकवडा येथे येत आहेत. शिंदे यांची क्रीडा संकुलाच्या भव्य मैदानावर आज दिनांक 26 रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे निवडणुका प्रचारानिमित्त प्रथमच पांढरकवडा शहरात येत आहे. शिवसेनेच्या वतीने पांढरकवडा नगर परिषदेची निवडणूक स्वबळावर लढविण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते सलीम खेतानी यांचा संपूर्ण गट शिवसेनेत दाखल झाल्याने शहरात शिवसेनेची ताकद वाढली आहे. पालकमंत्री संजय राठोड व सामाजिक कार्यकर्ते सलीम खेतानी यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्षपदासह संपूर्ण 11 प्रभागात 22 उमेदवार उभे करण्यात आले आहेत. या सर्व उमेदवारांना विजयी करण्याकरिता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मतरूपी आशीर्वाद मागण्याकरिता पांढरकवडा येथे येत आहेत. त्यांच्या जाहीर सभेची शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.